Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
अल्पवयीन विवाहितेचा छळ, 2 लाख हुंड्यांची मागणी. 2 लाख रुपयांची मागणी करणाऱ्या सासू सासऱ्यांवर बिडकीन पोलिसात गुन्हा दाखल. पैठण तालुक्यातील फारोळा येथील एका अल्पवयीन 17 वर्षीय मुलीला फूस लावून पळवून नेऊन लग्न करून शारीरिक संबंध ठेवून मारहाण केल्याची घटना बिडकीन पोलीस ठाणे हद्दीत जवळच असलेल्या फारोळा गावात घडली आहे. सविस्तर वृत्त असे की, दिनांक 18 मे 2022 रोजी रहिमा नुरा शेख याने 15 वर्ष फिर्यादीचे वय असताना तिला फूस लावून पळवून लग्न केले. त्यानंतर तिला 18 मे 2022 ते 27 जुलै 2023 या कालावधीत सासू सासऱ्याने तिला मारहाण, छळ करून तुझ्या वडिलांकडून 2 लाख रुपये घेऊन ये, नाहीतर आम्ही आमच्या मुलाचे दुसरे लग्न लावून देऊ व तिला धमकी देऊन मारहाण केली. तसेच पतीने तिच्या मनाविरुद्ध जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवून मारहाण केली. त्याकरिता फिर्यादीने मुलीने बिडकीन पोलीस ठाणे येथे धाव घेत तिचा पती रहीम नुरा शेख, नुरा शेख सासरा, सायरा नुरा शेख सासू यांच्या विरोधात तक्रार दाखल केली असून त्यांच्यावर कलम 363, 376, 376(2)(i), 376(2)(n), 498A अशा विविध कलमांअंतर्गत बाललैंगिक व संरक्षण कायद्याअंतर्गत तसेच बालविवाह अधिनियमनुसार बिडकीन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सह पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक सांगळे हे पिंक पथक करीत आहे. जिल्हा प्रतिनिधी दिलीप जोशी, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.